आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
तुम्ही उपटा, आम्ही लावतो, ते पण वाजत गाजत. जालना शहरातील मंठा चौफुली हे उच्चभ्रू आणि व्यावसायिक ठिकाण आहे. मागील 10 वर्षात या रस्त्याच्या बाजूचा भाग प्रचंड विकसित झाला आहे आणि मोठमोठी प्रतिष्ठाने देखील इथे स्थापन झाली आहेत. त्यामुळे पूर्वीच्या मोठमोठ्या झाडांची कत्तल काही व्यावसायिकांनी केली का, तर म्हणे प्रतिष्ठानचे फलक दिसत नाहीत, झाडाखाली रिकामटेकडे लोक बसतात, झाडाचा कचरा पडतो, तो आम्हाला साफ करावा लागतो, म्हणून जाणून बुजून ही झाडे तोडली आहेत. एवढेच नव्हे तर या झाडांना इंजेक्शन दिल्यानंतर ती मृतावस्थेत जातात आणि नंतर याच झाडांना धोकादायक म्हणून तोडले जाते. त्यामुळे या झाडांना इंजेक्शन देऊन ती वाळवली जाण्याचे प्रकारही इथं सध्या पाहायला मिळत आहेत. या सर्व प्रकारामुळे संतापलेल्या पर्यावरणप्रेमींनी म्हणजेच सुमारे 20 ते 25 सामाजिक संस्था तसेच जालना शहर महानगरपालिकेने आज याच झाडांच्या ठिकाणी पुन्हा झाडे लावली आहेत आणि ती देखील एका झाडाच्या बदल्यात अनेक झाडे. त्यामुळे असंच म्हणावं लागेल, तुम्ही उपटा आम्ही लावतो आणि ते पण वाजत गाजत. आजच्या या वृक्ष लागवडीमध्ये सहभागी झालेल्यांमध्ये कुंडलिका सीना फाउंडेशन, पाझर संस्था, समस्त महाजन ट्रस्ट, सृष्टी फाउंडेशन, रुक्मिणी परिवार, मानस फाउंडेशन, अन्नामृत फाउंडेशन, 100 रुपये सोशल क्लब, आनंदनगरी सेवाभावी संस्था, Vipra foundation, Lions Club of Jalna आदी सामाजिक संस्थांनी सहभाग नोंदवला होता. दिलीप पोहनेरकर, EDTV news, Jalna.